नमस्कार, मी कल्पना. चला गावच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. सकाळची सुरुवात झालेली आणि सकाळी वाजलेले आहे 8. 8 वाजता मी चपात्या करायला सुरुवात केलेली आहे. बघू शकता गावाला. आता आपल्या नवीन घरामध्ये मी जिथे चपात्या करते. आता जास्त सामान वगैरे अजून काहीच नाही आहे. आमच्या जुन्या घरामधूनच मी हे सामान काही इथे घेतलेलं आहे, म्हणजे जे कामं पडेल तेच घेतलेलं आहे. बघू शकता. चला म्हटलं आता तुम्ही बाकीचं बनवा, भाजी वरण भात वगैरे बनवा, मी चपात्या करते. आता इथून पीठ मळून मी चपात्या करायला सुरुवात केलेली आहे आणि अगदी 25-30 चपात्या आम्हाला रोजच्या एक टायमाला कराव्या लागतात. चला म्हटलं आता जुन्या घरामध्ये ना तिथे जास्त करून आम्ही ना खाली बसूनच जेवण बनवतो, जास्त करून असं उभं राहून स्वयंपाक करत नाही. तर आता मला ती जास्त सवय नाही बसून स्वयंपाक करायची, त्याच्यामुळे मी इथे म्हटलं चला आता उभ्यानेच चपात्या करून घेते, पटपट होतात मला. आता चला आपल्या घराच्या समोरची ही आपली जागा आहे. आता जेवणं वगैरे सगळे आवरल्यानंतर आता भुईमुगाच्या शेंगा काढलेल्या आहे, बघू शकता. त्या पहिल्या दिवशीच काढून ठेवल्या आणि इथे झाकून ठेवल्या त्या, म्हणजे त्याची माती पडते. आता हे शेंगाना उन्हाळा भुईमुग केलेला आहे आम्ही आणि हे शेंगा मार्केटला आपल्याला विकायला न्यायचे आहे. मग त्याची माती ना अशी पाडून घ्यायला लागते. आता ती थोडीशी ना आदल्या दिवशी आम्ही बघा भुईमुग काढला आणि तो इथे शेंगा अशा झाकून ठेवल्या त्या ताडपत्रीना, म्हणजे त्याची माती ना आता अशी चोळली का थोडी हाताने पडून जाते. कारण का मार्केटमध्ये अशाच मातीच्या शेंगा जर नेल्या ना एकदम चिखलाच्या, तर त्याला वजन येतं, त्याच्यामुळे ते लोकं आहे ना मार्केटमध्ये शेंगा अशा घेती नाही. त्याच्यामुळे आपल्याला आहे ना त्याची माती पाडूनच शेंगा न्यायला लागतं. आणि धुतल्या तर ते अजूनही पण मग धुतल्यावर घेती नाही, त्याच्यामुळे आपल्याला धुवायला पण लागत नाही. चला इथे बघा संपूर्ण माती पाडून आपल्याला हे याचे पोते भरायचे आणि नाशिक मार्केटला विकायला द्यायचे आहे. चला त्याच्यानंतर आहे ना शेंगा वगैरे अशा चोळून पोते वगैरे भरले आणि काही बाकीच्या अजून भरायच्या बाकी आहे. चला त्याच्यानंतर मस्त सर्वांसाठी बघू शकता फॅमिली इथे बाहेर बसलेली आहे. भरपूर अशा मोठ्या पातेल्यात बघा, तुम्हाला पातेलं पण दिसत असेल, याच्यामध्ये चुलीवरती शेंगा मी उकडल्या सर्वांसाठी. आणि चला आता सर्वजण बसून शेंगा खाऊ राहिले बघा. हे बघा या पद्धतीने गावचं आमचं असं रुटीन चालू असतं, हे बघू शकता. हे बघा मस्त वाटतं शेतामध्येच असं काही वेगळं असं रस्ता इथं समोरच आहे, बघू शकता रोड. कोणी आलं का त्यांना पण आवाज द्यायचा आणि त्यांना पण म्हणायचं या बसा, चहा घ्या किंवा खायला या असं शेंगा वगैरे. बघू शकता ही फॅमिली आमची बसलेली आहे, उकडलेल्या शेंगा खात आहे. त्याच्यानंतर शेंगा वगैरे खाऊन झाल्या, म्हटलं चला आता बराच टाईम आपलं काम चालू होतं, आता वेळ होता इथे. आता जो शेंगा म्हणजे भुईमुग काढलेला आहे ना ओले शेंगा, त्याचा आणि याचं आहे ना मी 15 दिवसाचं अंतर ठेवलेलं आहे, म्हणजे 15-15 दिवसांनी काढायचं आहे. आता हा आहे ना भुईमुग अजून काही आला नाही काढायला. थोडासा इथे बघा आपण एक झाड आहे ना उपटून बघू शेंगा आल्या की नाही. हे बघा अजून ना कोवळे आहे शेंगा आणि याला आहे ना जास्त शेंगा नाही, त्या पहिल्या भुईमुगाला खूप शेंगा आहे आणि त्या पहिल्या भुईमुगाच्या शेंगा अजून अर्ध्या काढायच्या बाकी, त्या पण मी तुमच्यासोबत शेअर करेल ज्यावेळेस काढायच्या त्यावेळेस. आता गावाला ना सारखा पाऊस चालू होता, कंटिन्यू पाऊस चालू होता, त्याच्यामुळे ना काही शेंगा काढल्या आणि काही शेंगा काढायला ना खूप असा चिखल किंवा गाळ यायचा त्या झाडांना शेंगांना, त्याच्यामुळं आम्ही ते काढायचे शेंगा बंद केलं. आता चला अजून हा पण भुईमुग काढायचा आहे. अजून 15 दिवसामध्ये हा याच्या शेंगा पण छान अशा तयार होतील. आता त्याच्यानंतर म्हटलं चला आता इथे थोडंसं चक्कर मारून घेऊ आपण. आता इकडे पण आंबे भरपूर आलेले आहे आणि इथे ना थोडंफार हे छोटंसंच असं फणसाचं झाड लावलेलं होतं. याला पहिले पण फणसं यायचे, पण ते हवेनं किंवा असं कशाने काय माहिती पडून जायचे. आता ह्या वर्षी त्याला आहे ना खूप फणसं आलेले बघू शकता. मी फणसं मोजले तर एकच झाडाला आहे ना 10 फणसं होते इथे. हे बघा खूप मोठे मोठे. अजून दुसरे पण 2 झाड आहे तर त्याचे आहे ना असेच पूर्ण गळून गेले फणसं, अगदी छोटे छोटे असतानाच पूर्ण पडून गेले. चला हे बघा खूप फणसं आलेले आहे, बघू शकता. गावाकडे आलं ना असं काहीतरी शेतातलं आपलं खायला भेटतं. चला आता इथे बघा ओल्या शेंगा आहे आपल्याकडे भुईमुगाच्या खायला. आता बाजारामध्ये किती विकत महाग भेटतात, म्हणजे विकत घेतलं तर आपण खूपच महाग भेटतात. आता घरचं असतं ते खरंच वेगळं असतं खाण्यासाठी. गावाला आलं ना असं काहीतरी खायला असतंच शेतामधला. ते आमच्या घरी आम्ही काहीतरी असं खाण्याच्या वस्तू लावलेल्याच आहे शेतामध्ये. चला आता इथे आपले फणसं पण काही दिवसांनी खाण्यासाठी तयार होतील, बघू शकता. आता त्याच्यानंतर आहे ना म्हटलं चला मी आज इकडे काही आलीच नव्हती हे फणसाच्या झाडाकडे, तर मग म्हणे खूप मोठे मोठे फणसं आले. म्हटलं चला चक्कर मारून बघू आपण किती मोठे फणसं आले झाडाला ते. त्याच्यानंतर इथे बघा बाजूला भरपूर आंबे लावलेले आहे आम्ही. बऱ्याचशा व्हिडिओमधून मी तुम्हाला हे झाडं दाखवत असते. हे बघा या झाडाला पण तुम्ही आंबे बघू शकता. खूप म्हणजे खूप आंबे आलेले आहे आणि आमच्याकडे खूप हवा असते. आमचं गाव थोडंसं असं वरती येतं डोंगरावरती, त्याच्यामुळे हवा जास्त असते आणि ते पूर्ण आंबे खाली पडून जातात. खाली आंबा पडला की खराब होतो, तो पिकल्यानंतर पण थोडासा असा एक साईड खराब होऊन जाते, असं होऊन जातं. आता इथे बघा दुसरं झाड आहे आंब्याचं.
आता ह्या झाडाला पण इतके आंबे आलेले आहे आणि भरपूर आंबे झाडाच्या म्हणजे खाली पण पडलेले. पडले का मग ते असेच वेचून आणायचे आणि मग थोडेसे पिकत घालून द्यायचे. भरपूर इथे बघा माझ्या पुतण्यांच्या मुली आहे ह्या, म्हणजे माझ्या नाती बघू शकता. आता ह्या कोणी 6वी 7वी 8वी 9वी अशा जात्या शाळेमध्ये सुट्ट्यांना आलेल्या आहे आमच्या घरी, म्हणजे मामाच्या घरी. आता त्यांचं बघा, त्यांना पण असं काही पण काम लावलं का त्या पण करतात. आता सर्व तिथं बघा माती वगैरे ते शेंगांची काढत होते. आता सुट्टी झालेली आहे मस्त. आता ते मस्त चक्कर मारता इथे. हे बघा आता काय केलंय त्यांनी बघा, झाडावरती चढले. झाडं पण जास्त मोठे नाही, अगदी छोटे छोटे झाडे आणि भरपूर आंबे आलेले. आता त्या झाडावरती चढून बघताय आंबा पिकला की नाही. पण हे कोवळेच आंबे, अगदी कैरे अजून. हे बघा कलंबीचे आंबे आहे. हे बघा खूप छान आहे, अगदी हातच आपला पुरतं इतके खाली आंबे, जास्त वरती पण नाही. हे बघा आता इथे मी बघा हात लावते, अगदी खाली आंबे. आता इथे बघा म्हटलं चला आता मुली काय करतात त्यांच्याकडे पण जाऊ. अगदी जवळच आहे, शेतामध्येच आम्ही घर बांधलेलं आहे आणि शेतामध्येच आजूबाजूला ही आंब्याचे झाडं लावलेले. हे बघा हा आंबा मोठा असा पडलेला होता खाली. आता ह्या मुलीला बघा, हिचं नाव विद्या आहे, तिला काही उतरता येत नाही खाली, बघू शकता. ती वरती तर चढली पण आता तिला उतरता येत नाही. बाकीच्या बघा ह्या वरती चढल्या तर त्या पण उतरल्या, त्यांनी पण आंबे तोडले. बघा आंबे बघू शकता. चला उतरते आता ती हळूहळू. आता ह्या झाडाचे सगळे आंबे तोडून आपल्याला पिकत घालायचे. पिकले म्हणजे कसं सर्वांना फॅमिली मोठी असल्यामुळे मग सर्वांना दोन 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 असे आंबे येतात, नाही तर मग ते असेच वाऱ्याने पडून जातात. आता इथे बघा आपला हा भुईमुंग काढायचा बाकी ना, त्याच्यामध्ये काही सूर्यफूल टाकलेलं आहे मधून मधून असं थोडंसं. आता ते पण छान असं त्याला बघा फुलं आलेले, म्हणजे बी तयार झालेलं आहे. हे बघा असं त्याचं आहे ना थोडंसं फुलं असं साईडला केलं का त्याच्यामध्ये बघा असं काळं बी आपलं तयार झालेलं आहे सूर्यफुलाचं. चल असा आमचा दिवस गेला. त्याच्यानंतर इथे बघा दुसरीकडूनच जांभळं आणलेले आहे, म्हणजे थोडंसं लांब आहे ते झाडं. मिस्टर गेले ते तिकडे, त्यांनी खूप छान असे फ्रेश झाडाचे तोडून आणलेले आहे जांभळं. या तुम्ही पण जांभळं खायला. असा गेला आमचा आजचा दिवस. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.